जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce, Ichalkaranji येथील समाजशास्त्र विभागाच्या वतीने BA भाग 3च्या विद्यार्थ्यांसाठी धर्माचे समाजशास्त्र पेपर क्रमांक 11 या विषयाअंतर्गत अभ्यासपूर्व उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा भाग म्हणून विद्यार्थ्यांनी कुंभोजगिरी येथील श्री अतिशय क्षेत्र बाहुबली, श्री जगवल्लभ पार्श्वनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट या प्रसिद्ध धार्मिक स्थळांना अभ्यास भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी जैन धर्मातील श्रद्धा, तत्वज्ञान, मंदिर रचना, पूजाविधी तसेच तेथील ट्रस्टद्वारे चालवण्यात येणारे सामाजिक व शैक्षणिक उपक्रम यांचा सखोल अभ्यास केला. धर्म हा समाज रचनेचा एक अविभाज्य घटक असून धार्मिक संस्था समाजात नैतिकता, ऐक्य आणि सेवाभावना जपण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, हे विद्यार्थ्यांना या भेटीद्वारे अनुभवता आलं. भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्याशी संवाद साधून धार्मिक स्थळांचा इतिहास, धार्मिक स्थळांची रचना, श्रद्धा, सामाजिक कार्य, धर्म आणि समाज यांचा परस्पर संबंध, धर्माचा सामाजिक जीवनावर होणारा प्रभाव आणि धार्मिक संस्थांचं समाज विकासातील योगदान या विषयांवर माहिती मिळवली. या अभ्यास भेटीचं आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या मार्गदर्शनाखाली समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी केलं. विभागातील अर्पिता इटागे, खुशी खरवार, पूजा पवार, सरला पवार, अक्षय माळे, रिषभ लोटके, अर्षद जामदार, किशोर शिसोदे, ऋषिकेश पुंडे, तेजस कडव, यश शिंगाडे आदी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हा उपक्रम यशस्वी केला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.